हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Plateau. Plateauचा मराठीत अर्थ पठार, उच्च समभूमी, बदल अगर वाढ न होणारी स्थिती, स्थिर पातळी, स्थिर स्थिती, स्थैर्याचा काळ, स्थिर स्थितीत नेणे किंवा स्थिरावणे होत आहे. Plateauला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Tibet is the world's highest plateau. दुसरा वाक्य आहे, Inflation rates have reached a plateau. तिसरा वाक्य आहे, The plateau extends for many kilometers. चौथा वाक्य आहे, A terrible storm swept across the plateau.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.